जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज ना मम्मीला घेऊन मी मावशीकडे चालली आहे. मावशीला माहिती नाही आहे, सरप्राईज आहे तिच्यासाठी. ॲक्च्युली मी तिला सांगितलं मी आणि रियान येतोय. तिला मम्मी पुण्याला आलेली माहिती नाही. दोन तीन महिन्यापूर्वी मी ह्यांच्या जॉबसाठी, ह्यांचा जॉब स्विच झाल्यामुळे मी पुण्यात शिफ्ट झाले. तर मम्मी खूप दिवस झाला आली नव्हती माझ्याकडे, तर तिला म्हटलं ये. आणि मावशीला ही गोष्ट माहिती नाही आहे. तिला मी म्हटलं मी आणि रियान येतोय. तर आज मी मम्मीला घेऊन जाणार आहे. ओला बुक केली, ओला येईल. मावशी, मी डांगे चौकात राहते आणि मावशी राहते फुरसुंगीला. तर डायरेक्ट मम्मीला ओला घेऊन जा बुक केली आहे. डायरेक्ट आम्ही जाणार आहोत आणि मावशीला सरप्राईज देणार आहेत. सो तिची रिॲक्शन बघू आणि मावशीकडे काय काय खायला भेटेल ते पण मी तुम्हाला दाखवते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया मस्तपैकी. तर मंडळी, गेले दोन वर्ष मम्मी आणि मावशी एकमेकींना भेटल्या नव्हत्या आणि मी सुद्धा सात आठ महिने झालं मावशीकडे गेली नव्हती. तर म्हटलं आता मम्मीला इतक्या जवळ पुण्यात तू आली आहेस तर चल आपण मावशीला भेटून येऊया आणि तिला मस्त सरप्राईज देऊया. तिला ह्याची काहीच आयडिया नव्हती की मम्मी आणि स्मरणिका पुण्यात आलेत किंवा तिच्याकडे आम्ही जातोय. तिला फक्त एवढंच मी कॉल करून सांगितलेलं की मी आणि रियान येतोय, फक्त खूप दिवस झाले तुला भेटलं नाही, तुझी तब्येत बरी नसते, त्यामुळे आम्ही येतोय. तर संध्याकाळी आम्ही साडेचार वाजता घरातून बिल्डिंगच्या खाली आलो. एक ओला बुक केलेली, पण काय झालं काय माहिती, अंतर जास्त असल्यामुळे आमच्या दोन तीन ओला कॅन्सल झाल्या आणि नशिबाने एक तासानंतर आम्हाला एक ओला भेटली. घरून निघता निघता साडेपाच सहा झाले आणि मग अगदी ट्रॅफिक खूप जास्त लागल्यामुळे दोन तासानंतर आम्ही डांगे चौक ते फुरसुंगी हा अंतर म्हणजे पार केला आणि आता मावशीकडे आलो. हे बघा ट्रॅफिक बघू शकता तुम्ही. आणि श्लोकसाठी काहीतरी खायला घ्यायचं होतं, रस्त्यात काही दिसलं नाही आम्हाला. तर इथे आम्हाला ना एक फ्रूट आणि असं भाज्यांचं शॉप दिसला. तिथून मम्मीने त्याच्यासाठी ॲपल आणि बनाना वगैरे असं काय काय घेतलं. पण तो गेला ना की विचारतो मग आज तुम्हाला दुसरं काय खायला आणलं. त्याला असं फ्रूट्समध्ये जास्त इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे इथे बिस्किट चिप्स वगैरे जवळच एक शॉप होतं ना, तिकडून मी त्याच्यासाठी बिस्किट चिप्स वगैरे घेतलं. आणि खूप क्यूट आहे, गेला ना विचारतो आता तू खायला काय नाही आणलं का मला, तर त्याच्यासाठी घेतलं. आणि मम्मी पुढे पुढे चाललेली, तिला म्हटलं थांब पहिले मी जाते, कारण तिला माहिती होतं ना मी येणार आहे, त्यामुळे ती इतकी जास्त सरप्राईज नव्हती. आणि हे बघा मम्मी आणि स्मरणिका अचानक आल्यावर मावशीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकता. आणि तुम्ही तिच्याकडे कधीही जाती ना, नजर असं भाकरीचा तुकडा आणि पाणी उतरूनच टाकते, नजर काढणं म्हणतात त्याला, काय माहिती काय असतं ते. आणि हे बघा इतकी खुश झाली ना, रियानला घेऊन खेळत बसली, दोघी बहिणी बहिणी गप्पा मारत होत्या. खरंच पैशांपेक्षा आपल्या माणसांना असं काहीतरी आनंद दिलेला, सरप्राईज दिलेला ना, खूप छान वाटतं.
आणि आल्या आल्या मावशीने मला चॉकलेट्स दिले. तिला माहिती आहे मला चॉकलेट्स किती जास्त आवडतात. ती म्हटली हे बघ चॉकलेट्स आहेत, खात बस तू. आणि मावशीकडे आल्यावर ना तिच्या हातचा चिकन भात, ती त्याला बिर्याणी म्हणते, पण तो चिकन भात ना ती बनवाय इतका चविष्ट बनवते ना मंडळी खरंच. आणि मी जायच्या आधीच तिला माहिती होतं मला आवडतो, त्यामुळे ना तिने आधीच चिकन आणून प्रिपरेशन करून ठेवलेलं. आणि हा घरकुल मसाला आमच्या सोलापूर साईडला खूप जास्त प्रमाणात भेटतो, आता सगळीकडेच भेटतो म्हणा. तर ती ना इथे दही वगैरे काहीच टाकत नाही, लिंबाचा वापर करते. तर सगळे आपले मसाले असं लिंबू ती एका भांड्यात टाकून मग त्याच्यात ती टाकते. आणि मम्मी व्हेजिटेरियन आहे, त्याच्यामुळे तिच्यासाठी ती म्हटली नंतर काहीतरी बनवते. आणि इतकी जास्त मावशी खुश झालेली ना, मनापासून असं जेवण बनवत होती. आणि माझ्या मावशीची हीच गोष्ट आम्हाला सगळ्यांनाच खूप जास्त आवडते की तुम्ही कोणीही जा कधीही जा, ती इतकं मनापासून सगळ्यांचं आवडीने करते ना, असं कंटाळा वगैरे काहीच तिला अजिबात येत नाही. हे बघा ना, तिला इतकं आजारी असते, बरं नसतं तिला मध्ये मध्ये, तरी ती चुलीवर आपलं मला आवडतं म्हणून चिकन भात, चिकन बिर्याणी जे काही म्हणू शकता ते. आणि आमचा सोलापुरी येसूर आहे तो टाकलाय मस्त. तिला म्हटलं झणझणीत कर, एवढ्या दिवसाने करते. आणि प्रत्येकाची मंडळी जेवण बनवायची पद्धत वेगळी असते, हीच बिर्याणी प्रत्येकाच्या घरात वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर तिने आधी चिकन असं मॅरिनेट केलं, नंतर तेलामध्ये सगळं कांदा, टोमॅटो, अद्रक लसणाची पेस्ट टाकून मिक्स केलं, मग त्याच्यात पाणी ओतून तिने एक ते दीड तास तांदूळ भिजत घालून मग त्याच्यात टाकले आणि बॉईल करून घेतलं. आणि आता मम्मी नॉनव्हेज खात नाही म्हटल्यावर ना मावशीच्या बाजूला एक मटकी भेळवाले काका आहेत, खूप वर्षापासून आहेत ते. तिथली मटकी भेळ खूप अप्रतिम लागते आणि मम्मीला पण आवडते. मम्मी पुण्यात आली की दोनच गोष्टी मागते, एक ती म्हणजे मिसळ आणि मटकी भेळ. तर मला इथे कुठे भेटली नव्हती आणि दोन दिवस मी पण बिझी होती, तर मग मावशीने मटकी भेळ आणली आणि खाल्ली मस्त. एक्स्ट्रा मटकी पण दिलेली त्यांनी, ओळखीचंच आहेत ते काका म्हणून. आणि मटकी भेळ खाऊन होत नाही तोपर्यंत आमचा राईस पण तयार होता. हे बघा इतका गरम गरम वाफा येत होता आणि त्यातल्या त्यात चुलीवर केलेला रियान एक बाजूला खेळत होता, दादा पण आलेला कामावरून, वहिनी आतमध्ये मम्मी आणि त्यांच्यासाठी जेवण बनवत होत्या. आणि हे बघा मस्त लिंबू पिळून ताव मारला, रात्री गप्पा मारून झोपलो. आणि सकाळी इथे मावशी ना गाईची गाय आहे मावशीकडे आणि एक पिल्लू आहे छोटंसं तिचं. तर सकाळ सकाळ गाईची धार काढून ताजं ताजं दूध काढून त्याचा चहा बनवून मावशीने मला दिला. आणि पिल्लू किती क्यूट आहे बघा ना, हे बघा गरमागरम चहा. तर चहा बिस्किट वगैरे खाल्ला आणि आम्ही निघालो, कारण मम्मी आणि स्मरणिकाची बस होती मुंबईसाठी. तर मावशीला बाय केला आणि आम्ही निघालो. परत आम्ही ओला बुक केलेली. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye guys, thanks for watching.